पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेद. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभो, जय जय माखन चोर. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो का दास, जन्म जन्म मोहे दिजियो राधे चरणों में वास. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनव रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देवो मोहि हरवो कलेश विकार. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. बोला बोला. हा.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. राम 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 सीता राम राम राम. राम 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 सीता राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. राम राम सीता राम राम राम, राम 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 सीता राम राम राम. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, एवढा प्रभु भावे तेणे संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा पूर्वे धरावी ती इच्छा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग यच्चयावत मानवी जीवनाच्या कल्याणार्थ अवतीर्ण झालेले थोर साधू वैराग्याचे मुकुटमणी अखिल वारकरी संप्रदायाच्या कळस्थानी विराजमान असलेले संत श्रीमंत महाराष्ट्र भूषण जगदवंदे जगद्गुरु श्री तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा गोड असा चिंतनीय अभंग आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज आजच्या अभंगातून परमात्म्याचं व्यापकत्व प्रतिपादन करतायत. भगवान परमात्मा किती व्यापक आहे याचं चिंतन तुकाराम महाराज आजच्या अभंगातून करतायत. व्यापक असून सुद्धा तो भगवान परमात्मा भक्ताकरता काय करतो याचं गोड चिंतन आजच्या अभंगातून तुकाराम महाराज प्रतिपादन करतात. एवढा प्रभू भावे केवढा संपूर्ण विश्वामध्ये जो व्यापून आहे, एवढा परमात्मा व्यापक स्वरूपाचा आहे की विश्व ज्याने निर्माण केलं, एवढा मोठा असलेला भगवान परमात्मा पण भक्ताच्या एवढ्याशा हृदयामध्ये सुद्धा तो राहतो. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, एवढा व्यापक आहे पण लहान होऊन भक्ताच्या हृदयामध्ये स्थानापन्न होतो. होय भक्ती केला तैसा, भक्ती भावाने जसा केला तसा तो भक्ता करता होत असतो आणि भक्ताने जी इच्छा केली ती इच्छा भगवान परमात्मा पूर्ण करत असतो. जगाला व्यापून असलेला भगवान परमात्मा आहे, संपूर्ण विश्वाचं भरण पोषण करणारा भगवान परमात्मा आहे. पण भक्ताकडे गेला की तुळशी दळ मागतो, तुळशीचं पान मागतो महाराज, आणि त्याच्याने तृप्त होतो. एवढा जगदानी मागे तुळशी दळ पाणी, एवढा माझा भगवान परमात्मा आहे, संपूर्ण विश्वाला सांभाळणार आहे, संपूर्ण विश्वाला संतुष्ट करणार आहे, संपूर्ण विश्वाला खाऊ घालणारा, पण एक पान महाराज भक्ताकडे मागतो. एवढा माझा परमात्मा भोळा आहे. आणि तुकाराम महाराज सांगतात, तो परमात्मा माझ्या भक्ता करता, साधू करता, निर्गुण निराकार असलेला भगवान परमात्मा सगुण साकार होतो. आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. निर्गुणातली भक्ती भक्ताला करता येत नाही, किंबहुना अवघड वाटते. त्याच्याकरता भगवान परमात्मा सोपी भक्ती घडावी याच्याकरता भगवान परमात्मा सगुण साकार होतो आणि सोपा होतो भक्ती करता. असा साधा सरळ अभंगाचा भाव आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी अल्पसहा परिचय परिहार येणं अगत्याचा तो असा. सालाबाद प्रमाणे चालू असलेला हा रामरायाच्या दरबारामध्ये रामरायाचा जन्मोत्सव गेली अनेक वर्षे या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. भगवान परमात्म्याचं प्रागट्य दिनाचं स्वागत आपण करण्याकरता सगळेजण उपस्थित आहोत. साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली या भूमीमध्ये रामरायाच्या पावन दरबारामध्ये आणि सकळ महाराज संत समुदायाच्या किंबहुना तुम्हा सर्वांच्या सहकार्याने कुशल अशा मार्गदर्शनाने संपन्न होत असलेला हा उत्सव याही वर्षी मोठ्या आनंदाने संपन्न होत आहे. या कीर्तनाकरता आपण सगळेजण उपस्थित झालात. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना एकदा धन्यवाद देतो. कीर्तनाकरता उपस्थित झालेले सर्व गुणीजन मंडळी असतील आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आपला कार्यक्रम हा मंदिरामध्ये चाललेला आहे आणि मंदिरातला कार्यक्रम जे येऊ शकत नाही त्यांच्याकरता सुद्धा या ठिकाणी दाखवण्याचं जे काम करतात, लाईव्ह दाखवण्याचं काम करतात, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की आपला अनमोल किमतीचा वेळ खर्च करून आपण इथं आलात. या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक, अध्यक्ष, सदस्य सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की या ठिकाणी या कीर्तनाकरता पुन्हा मला पाचारण केलं. उमेश दादांनी ही सेवा या कमिटीच्या वतीने माझ्याकडे सुपूर्द केली. प्रत्येक वर्षी आपण राम प्रभूचा जन्म उत्सव संपन्न करतो. बऱ्याच लोकांना असं शंका निर्माण होते, रामराया रावणाकरता अवताराला आले, रावण संपल्यानंतर पुन्हा रामरायाचा जन्म उत्सव करण्याची गरज काय? आता रावण रावण मरून गेला, रावण संपला, मग आता रामाचा उत्सव कशा करता? आमच्या गुरुजींनी दिलेलं उत्तर आहे, त्या काळामध्ये राम होता म्हणून रामाचं वध, रावणाचं वध करण्याकरता राम प्रभूचा अवतार झाला. राम प्रभू अवतारा आले ते रावणाचा वध करण्याकरता आले. पण आता तर रावण नाही, मग आता कशाला जन्मोत्सव साजरा करता? रावण ही वृत्ती आहे बरं का, हम्म? रावण ही वृत्ती आहे. आता जरी आम्हाला दहा मुखाचा रावण दिसत नसला तर रावणासारखी वृत्तीची माणसं भरपूर आहेत. विठाला विठाला. एखाद्या स्त्रीची अभिलाषा जर ज्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत असेल तर आपण समजून जायचं काय, रावण याच्या हृदयात आणखी जिवंत आहे. बरोबर की नाही? रावण त्या काळामध्ये संपला असेल पण रावणाची वृत्ती आजही या कलियुगामध्ये तो प्रभाव दाखवतो. कितीतरी घटना आपल्याला निदर्शनात येतात, येतात की नाही? कीर्तनात बसून सुद्धा जर महाराज कुठेतरी खांबाला टेकून जर झोप येत असेल तर समजायचं कुंभकर्ण वृत्ती आणखीन आमच्यात आहे. विठाला विठाला. एखाद्याचं घर चांगलं चाललंय बाबा, एखाद्याचं घर चांगलं चाललंय, आनंदाने प्रपंच करतात, परमार्थ करतात, सगळं काही करतायत, पण त्या प्रपंचामध्ये जाऊन एखाद्याचं वाटोळं करण्याची वृत्ती जर निर्माण होत असेल तर आपण समजून जायचं आणखी मंथरा, बरोबर की नाही? चांगलं चाललेलं कसं विस्कटायचं आणि त्यांचा संसार कसा मोडायचा ही वृत्ती जर आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होत असेल तर समजायचं ती मेली मंथरा, पण इथं जिवंत आहे. विठाला विठाला. आणि या सगळ्या गोष्टी घालवण्याकरता.
रामरायाचा जन्मोत्सव करायचा आहे महाराज. रामरायाचा जन्मोत्सव तेवढ्या करताच आम्हाला करायचा. ह्या सगळ्या वृत्ती आमच्या अंतःकरणातून नष्ट झाल्या पाहिजे आणि एक राम राज्य स्थापन झालं पाहिजे. रामरायाच्या दरबारामध्ये जसं महाराज सगळ्यांना सारखा न्याय होता आणि आनंदाने ते राज्य चाललं होतं महाराज, एकही माणूस त्या रामरायाच्या राज्यामध्ये दुःखी नव्हता. तसं रामराज्य येण्याकरता आपल्याला पुन्हा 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 त्या भगवान परमात्म्याचा उत्सव संपन्न केला पाहिजे. साधा घरातला एखादा मुलगा जन्माला येतो तर त्याचा बर्थडे दरवर्षी साजरा करतो, तिथे एवढे पैसे खर्च करतो. म्हणजे विश्वाच्या मालकांनी आम्हाला जन्माला घातलंय त्याचा वाढदिवस साजरा केला तर कुठं बिघडतो? विठाला विठाला. म्हणून दरवर्षीप्रमाणे आपण रामरायाच्या दरबारामध्ये उपस्थित राहून परमात्म्याच्या जन्माचं स्वागत करण्याकरता आपण सगळेजण उपस्थित आहोत. भगवान परमात्म्याच्या सेवेकरता निवडलेला अभंग, गायलेला अभंग तुकाराम महाराजांचा आहे. विश्वाच्या कल्याणाकरता अवतीर्ण झालेले थोर साधू म्हणजे संत तुकाराम महाराज. स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी केली आणि जगाचा प्रपंच कसा सफल होईल याच्याकरता प्रयत्न करणारे संत म्हणजे तुकाराम महाराज. विठ्ठल विठ्ठल. ज्यांच्या घरी बसायला मोडकी बाज आहे, बसायला मोडकी खाट आहे, पाणी पिण्याकरता गळका माठ आहे, पण शेवटी महाराज यांच्या जीवनात वैकुंठाची वाट आहे, ते तुकाराम महाराज. विठ्ठल विठ्ठल. आणि ते तुकाराम महाराज आजच्या अभंगातून तुम्हा मला परमात्म्याचं व्यापकत्व किती आहे हे सिद्ध करून सांगतायत. आज आम्ही संकुचित वृत्तीने फक्त मंदिरापुरतीच देव मानतो. जे मंदिरापुरती देव मानतात त्यांच्याकरता तुकाराम महाराज सांगतात, माझा परमात्मा मंदिरापुरता नाही, माझा परमात्मा व्यापक आहे. आणि ते कळण्याकरता एक अली अलौकित्व या ठिकाणी आजच्या अभंगातून प्रतिपादन करतायत. विठ्ठल विठ्ठल. तीन गोष्टी अलौकिक सांगितलेल्या आहेत. किती? तीन गोष्टी. थोडासा संवाद करत चला बरं का, बोलत चला, थोडी चर्चा आहे आपली. मी कीर्तनातून नेहमी चर्चा का करतो? माझं प्रॅक्टिकली कीर्तन असतं, म्हणजे प्रत्येक श्रोत्याला कळलं पाहिजे हाच माझा भाव असतो. आणि आपण जर माझ्याशी संवाद केला, चर्चा केली तर मला जास्त चांगलं तुम्हाला सांगता येईल. तीन गोष्टी अलौकिक आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे, भगवान परमात्मा अलौकिक आहे, परमात्म्याचं नाव हे अलौकिक आहे आणि संत महात्मे हे अलौकिक आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज हे पहिले शब्द ऐकले जड वाटतात, जरा सोपं करून सांगा. अलौकिक या शब्दाचा अर्थ काय? महाराज सांगतात अलौकिक या शब्दाचा अर्थ आहे कालाची सत्ता ज्याच्यावर चालत नाही त्याला अलौकिक म्हणा. कालाची सत्ता ज्याच्यावर चालत नाही त्याला अलौकिक म्हणा. पंचतत्वामध्ये जे अडकत नाही त्याला अलौकिक म्हणा आणि लौकिक जगाला जे कळत नाही त्याला अलौकिक म्हणा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
संत हे अलौकिक आहेत महाराज, संत हे अलौकिक आहेत. का अलौकिक म्हणायचं? पंचतत्वामध्ये ते अडकत नाही. पृथ्वी या तत्वाला ज्ञानोबारायांनी जिंकलं, आकाश या तत्वाला तुकाराम महाराजांनी जिंकलं आणि पाणी या तत्वाला माझ्या नाथ बाबांनी जिंकलं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, कालाची सत्ता साधूवर चालत नाही, कालाची सत्ता संतांवर चालत नाही. काळाची भीती जगाला आहे पण काळाची भीती साधूला नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
भगवान परमात्मा जेव्हा वैकुंठातून तुकाराम महाराजांना घेण्याकरता आला तेव्हा तुकाराम महाराजांनी आग्रह केला देवाला, देवा आता होळी जवळ आली आणि होळीची पोळी खाल्ली की मग आपण वैकुंठाला जाऊ, जरा थांब. भगवान परमात्म्याला थांबायला सांगितलं आणि मग होळीचा उत्सव होऊन गेला आणि तुकाराम महाराजांना भगवान परमात्म्याने सांगितलं, तुकोबा चला आता वेळ झाला, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलावे कोण. भगवान परमात्मा तुकाबा तुकोबारायांना खुणावताय, तुकोबा चला आता वेळ झाली. तुकाराम महाराज सांगतात एकदा गावात जाऊन येऊ दे, हा वैकुंठाला कोण माझ्या जोडीला येतो का बघू दे, हा मी चाललोय वैकुंठाला आणि माझ्यासोबत कोण येतो बघू दे. पण गावातल्या लोकांना सांगायला लागले, बाबा चला वैकुंठाला, चला वैकुंठाला, मी वैकुंठाला चाललोय, देव मला नेण्याकरता आलाय. लोकांनी तिथूनच टाटा टाटा बाय बाय केला. तुकाराम महाराज तुम्हीच वैकुंठाला जा, आम्ही नंतर येतो. कधी? वैकुंठवासी झाल्यावर. हा मग आमच्या पुढे लोक येतील, आता नाही आम्ही येत, आम्हाला प्रपंच करायचा आहे. मग तुकाराम महाराजांनी बघितलं, चला गावातले लोक येत नाही पण जिच्या बरोबर आपण प्रपंच केला आपल्या सौभाग्यवतीला सांगू दे. म्हणून आवडीकडे आले, प्रेमाने आवडी बोलायची बरं का, नाव जिजाबाई. आल्यानंतर सांगितलं, आवळे अगं परमात्मा नेण्याकरता मला आलाय, चल वैकुंठाला. तिने सांगितलं आले असते मी, आले असते, पण पोटामध्ये गर्भ वाढतो, मला येता येत नाही. बरं का, पोटामध्ये गर्भ वाढत असताना त्या ठिकाणी जिजाबाईने सांगितलं मला येता येत नाही स्वामी, आले असते मी. कारण का तर महाराज इथून पुढे या संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणार तत्व.